उर्दू घोसरवाड हकेथॉन प्रदर्शनात जिल्ह्यात तृतीय. SCERT पुणेद्वारा स्टार्स प्रकल्प अंतर्गत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डायट कोल्हापूर व शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय हकेथॉन विज्ञान प्रदर्शन दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी यशवंतराव चव्हाण KMC महाविद्यालय, कोल्हापूर येथे संपन्न झाले. या प्रदर्शनामध्ये उर्दू विद्या मंदिर, घोसरवाड, तालुका शिरोळचे विद्यार्थी युसरा अबिद बिन मौलवी व आरशान भोला नदाफ यांनी मार्गदर्शक शिक्षक श्री मोहम्मद आसिफ खलील मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक स्वराज्य संस्था गटात टायर कुलिंग फोगर सिस्टीम ही प्रतिकृती तयार केली होती. याला जिल्ह्यात तृतीय क्रमांक मिळाल्याबद्दल डाएटचे प्राचार्य माननीय डॉक्टर राजेंद्र भोई, विभाग प्रमुख सौ राणीताई पाटील, सौ सरिता कुदले व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रशालेच्या या यशामुळे विद्यार्थी, शिक्षक, पालकवर्ग व गावामध्ये उत्साह व आनंदाची लाट पसरली आहे. यासाठी पंचायत समिती शिक्षण विभाग शिरोळचे गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी मॅडम, जिल्हा शिक्षण विस्ताराधिकारी उर्दू श्री मुसा सुतार, बीट विस्तार अधिकारी श्री अनिल ओमासे, विज्ञान विभाग प्रमुख व ज्येष्ठ विस्तार अधिकारी श्री दीपक कामत, श्री NY Patil, Shri केंद्र प्रमुख रियाज अहमद चौगले, राज्य विज्ञान समितीचे उपाध्यक्ष श्री शैल मठपती यांनी प्रोत्साहन दिलं व शाळेचे अध्यापक श्री मुस्तफा शेख, यासीन पटेल, नाझिया पटेल व शाळा व्यवस्थापन समितीचे मार्गदर्शन लाभले.
हे आहे टायर कुलिंग फोगर सिस्टम.
अवजड वाहने अथवा चारचाकी जेव्हा रोडवर वाहतूक करत असतात, त्यावेळी टायर गरम होऊन विस्फोट होऊ शकतो व अपघात घडतो, आर्थिक हानी होते, जीवितहानी होते, मालाचे नुकसान होते. म्हणून हे सिस्टीम लावले. इथे कॅन आहे, 12 वोल्टची बॅटरी आणि वॉटर पंप आहे.
जेव्हा गाडी 50 ते 60 किलोमीटर जात्या, तेव्हा फक्त 10 मिनिटासाठी हे उपकरण चालू करा. हे उपकरण चालू करायला गाडी थांबवायची काही गरज नाही आहे. चालत्या गाडीत पण आपण हे चालू करा शकता. आणि आजकाल डांबरी रस्त्यापेक्षा कॉन्क्रीटच्या रस्त्या काँक्रीटच्या रस्त्यावर टायरची घर्षण जास्त होते, यामुळे टायरचे आयुष्य नाही वाढत आणि ह्या उपकरणामध्ये टायरची घर्षण जास्त होत नाही, त्यामुळे टायरचे आयुष्य वाढते आणि ह्याच्यात आपली बचत पण होते. का जेव्हा टायर जेव्हा गरम असत्या तेव्हा इंधन जास्त लागतो आणि जेव्हा टायर थंड असतात तेव्हा इंधनची कम वापर होतो. आणि पर्यावरणीय फायदा हे आहे की जेव्हा ते टायरामुळे कार्बन बाहेर निघतो ते जे आपण हे यूज केला तरी जे कार्बन निघतो ते आपण काही प्रमाणे कमी करू शकतो. धन्यवाद.
Hirkani न्यूजकरिता आतिक पटेल, शिरोळ तालुका प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.